एक मंगाईनगर तलाव आणि एक हनुमान तलाव असं दोन तलावांना नाव देण्याचं काम या ठिकाणी असलेल्या उपस्थित जनतेच्या मागणीनुसार हनुमान तलावचं देखील या ठिकाणी नाम वार्ता फलकाचं नाव दिलेलं आहे हनुमान तलाव म्हणून. तर या साठी या तला या तलावामध्ये जनावरांची ये जा असल्यामुळे यासाठी इथं जे स्टेप आहेत, पायऱ्या करायच्या होत्या, त्या अपुऱ्या राहिलेल्या आहेत. तर येणाऱ्या काळात त्या कॉन्ट्रॅक्टरला सांगून त्या ठिकाणी जनावरांना जाण्या येण्यासाठी एक जाण्याचा मार्ग, एक येण्याचा मार्ग असं या ठिकाणी त्यांच्या ज्या एस्टिमेटमध्ये आहे त्याप्रमाणे करायचं होतं, पण ते पाऊस जास्त झाल्यामुळे थांबलेलं आहे. ते देखील येणाऱ्या काळात आपण पूर्ण करून घेऊया. आणि या ठिकाणी उपस्थित जनतेला एकच विनंती आहे की या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा कचरा टाकून या तलावामध्ये कचरा होऊ नये याची प्रत्येकाने काळजी घेतली पाहिजे आणि प्रत्येकाने आपली जबाबदारी ओळखून या ठिकाणी कोणताही जर गैरकारभार होत असेल तर त्यासाठी आळा बसावा, यासाठी प्रत्येकानं आपली जबाबदारी ओळखून काम करावं.